Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. पाकिस्तान बडवा है, पाकिस्तान बडवा है. अरे इस्लामिक आतंकवादच्या बैलाला रे, अरे मुस्लिमच्या आतंकवादच्या बैलाला रे, नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बडवा है, नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बडवा है. इस्लामिक आतंकवादच्या बैलाला रे, अरे इस्लामिक आतंकवादच्या बैलाला रे, अरे पाकिस्तानच्या बैलाला रे, मुस्लिम आतंकवादच्या बैलाला रे, अरे इस्लामिक आतंकवादच्या बैलाला रे, मुस्लिम आतंकवादच्या बैलाला रे. जय भवानी, जय शिवाजी.
काल आपण पाहिलं असेल, एकदम निर्घृणपणे हे या पाकिस्तानाच्या अतिरेकी आपल्या भारतात घुसून आपले पर्यटक जे जम्मू काश्मीरमध्ये एक उन्हाळ्याच्या सुट्टीचा आनंद मनवण्यासाठी गेलेले होते, यांच्यावरती जात विचारून गोळीबार केलेला आहे. त्याचा निषेध म्हणून आज हा एक मुस्लिम आतंकवादी या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती आपल्या भारतावरती आतंकवाद हा फोफावतोय. त्याचा निषेध एक सर्वसामान्य कुटुंब एक सहलीच्या निमित्ताने गेलेला असताना त्या माध्यमातून महाराष्ट्रातही असतील, भारतातील असतील, अशा आपल्या या पर्यटनाच्या साठी गेलेल्या नागरिकांवरती अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे. अशा नामर्द पाकिस्तानाला आम्ही आव्हान करू इच्छितो की तुझ्यात हिंमत असेल तर युद्धाची घोषणा कर. माननीय एन डी ए सरकार आपला युद्धाला तुझ्याशी तयार आहे. एकदा जे व्हायचं ते होऊन जाईल आणि मागील प्रमाणे जसं पाकिस्तान हरलं होतं त्याप्रमाणे यावेळेस सुद्धा पाकिस्तानाची नामुष्की करल्याशिवाय भारत राहणार नाही. परंतु जे निर्दोष व्यक्तिमत्व असतं त्यांच्या त्यांच्यावर हल्ले करून नामर्दपणा दाखवण्यापेक्षा मर्दासारखा समोर यावं असं आव्हान आम्ही जळगाव जिल्हा शिवसेना महानगर शिवसेनेच्या वतीने यांना करतोय. आज त्यांचा आज या भ्याड हल्ल्याचा निषेध आम्ही केलेला आहे आणि पाकिस्तानचा झेंडा ज्यांना पाठीशी कायमस्वरूपी राखतं असा या पाकिस्तानचा झेंडा या माध्यमातून इथं दहन करण्यात आलेला आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.